सर सांगा, काय नेमका प्रकार आहे? तुम्ही एका महिलेवर पैसे उधळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या संदर्भात आपल्याला नेमकं काय म्हणायचं?
गेल्या आठ दिवसा अगोदर प्रसार माध्यमातनं जी एक क्लिप व्हायरल झाली ती क्लिप नऊ वर्षापूर्वीची होती. तेव्हा कुठल्याही प्रकारे मी भाजपामध्ये नव्हतो. भाजपामध्ये जाऊन आता मला दोन ते अडीच वर्ष झालेले आहेत. जी क्लिप व्हायरल झाली ती महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सांस्कृतिक कला केंद्राची होती. ती दिवसाची क्लिप आहे, रात्रीची सुद्धा नव्हती. ते कार्यक्रम सुरू असताना तिथे त्यांचा परिवार असतो. हा जो कार्यक्रम केला आपण खुशीत होतो, मी नाचलो, त्यांना बक्षीस म्हणून पैसे दिलेले आहेत. मी तिथे कुठल्याही प्रकारे माझ्या मनात हे नव्हतं. आज ती ही जी क्लिप दाखवताना चुकीच्या पद्धतीने दाखवली. माझं एवढंच म्हणणं होतं, मी जे केलंय ते कुठल्याही प्रकारे चुकीचं केलं नाही. मी त्यांना बक्षीस दिलंय. आमच्या आगरी संस्कृतीत लग्नामध्ये पण पैसे देण्याची प्रथा आहे. ही संस्कृती वाईट नाही, पण ही वाईट दाखवली गेली. प्रसार माध्यमांनी त्याला दाखवण्यात दाखवताना त्याच्यात खाली नंगा नाच लिहिलं. प्रत्येक सामान्य पब्लिकने पण ती क्लिप बघितली असेल, त्याच्यात कुठे असं विचित्र दाखवलं गेलं नाही की विचित्र वागणं मी केलेलं नाही. आज हे जे प्रकरण काढलं त्याच्या मागचं मूल म्हणजे आगाशी विरार अर्नाला शिक्षण संस्था. या संस्थेची प्रकरणं उकरून काढली. एका व्यक्तीने एका दलित महिलेचा विनयभंग केलेला, तिच्यावर त्या चौकशीतनं त्याला टर्मिनेट केलं गेलं. टर्मिनेट केलं गेल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की सदर महिलेला जर नोकरीला लावण्याचा प्रयत्न केला तर मी भूषण किनीला बर्बाद करेन. एक दलित महिलेला न्याय देण्यासाठी जर माझी एवढी बदनामी होत असेल तरी पण खंबीरपणे मी त्या दलित महिलेच्या पाठीशी राहीन. एक तारखेला तिला ऑर्डर इश्यू केली नोकरीची आणि ह्याने एक दोन की तीन तारखेला ती व्हिडिओ व्हायरल केली. हा व्हिडिओ नऊ वर्षा अगोदरचा आहे. सचिन शिंदे नामक व्यक्तीकडनं देवाणघेवाण करून ती क्लिप विकत घेण्यात आलेली आहे आणि त्या महिलेने कालच मांडवी पोलीस स्टेशनला सदर व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे.